मालकाले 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 तुम्हाला पाठवलं त्याच्यानंतर.
अरे मागू ना. कशाला करता?
आमच्या पुरा कुणाला मागे घ्या, आमच्या पुरावर गुन्हे मागे घ्या, आमच्या पुराचे गुन्हे मागे घ्या.
पोरांचे गुन्हे मागे घ्या. आमच्या पोरावर गुन्हे लावले त्यांनी. आमच्या पोरावर गुन्हे लावले ते.
मग त्यांनी गुन्हा का लावला त्यांच्याबद्दल? त्यांनी कंप्लेंट कशी का केली?
बाबा साहेब गद्दारों को, जूते मारो सालों को.
तुम्हाला नाही, तुम्ही पैसे खाल्ले, तुम्ही पैसे खाल्ले पैसे. अरे चंदा कुठे गेला आमच्या?
कंप्लेंट केली का पोरावर? केस दाखल केली का पोरावर?
बाबा साहेब गद्दारों को, जूते मारो सालों को. बाबा साहेब गद्दारों को, जूते मारो सालों को. हा, जोशमध्ये म्हणजे आमच्या पोरावर गुन्हे लावले, आमच्या पोरावर गुन्हे लावलेले त्यांनी.
आडवे होऊन गेले अशा बोलायचं होतं ना.
बाबा साहेब गद्दारों को, जूते मारो सालों को.
पळायला नाही पाहिजे होतं ना.
अरे मी पावायला गेलतो ना वरती. अरे शोधायला गेलतो ना, तो पळून गेला ना.
बांगड्या भरल्या
आपल्या जातीच्या 275 ताई कोण नाही आल्या?
मी काय म्हणतो, हो इमानदार असता तर या रस्त्याने आला असता, आम्हाला जबाब विचारला असता इमानदार नाही तर चोर आहे चोर म्हणून पळाला. हो, चोर.
आम्ही त्यांच्यावर गुन्हा नाही, आम्ही
275 इतका दिवस तुम्ही बाई आमच्या
आमचा हात फुटला. मा बसलो ना आम्ही,
त्याची गद्दारी
केली ना.
मुर्दाबाद मुर्दाबाद. बाबासाहेब गद्दार लोक, झूठे मारो सालों को. ए बाबासाहेब गद्दार कुठे जाईल?
गरिबाचे पैसे खाल्ले, बाहेर करणाऱ्या या बायका त्याच्यासोबत झोपल्या म्हणून त्या बेहून राहिल्या. आम्ही बाबासाहेबांची औलाद आहोत म्हणून आम्ही फिरतो. आम्हाला आमचे 20 एकर पाहिजे म्हणजे पाहिजे. ते डॉक्युमेंट आता दाखव म्हणा त्याला भाड्याले. भाड्याले मला आता दाखव.
मॅडम, शांततेने घ्या.
आमच्या अंगावर येते.
आमच्या पोरांना केस लावले आम्ही आमच्या पोरांवरती.
गुन्हा दाखल केला, त्यांना मागं घ्या, एवढं म्हणणं आहे.
एक मिनिट मॅडम,
काय अडचण आहे तुम्हाला? चला इकडे या, पुढे या, तुम्ही आधी पुढे या इकडे.
सर, ऐका ना, जे सांगतात
चला.
एक मिनिट हो मॅडम, हो मॅडम, एक मिनिट, गोंधळ हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका.
ते आम्हाला.
आता गोंधळ करण्यापेक्षा आपण शांततेत ऐकून घे. आणि कोणी एक जण PI साहेब आहे धंतोली पोलीस स्टेशनचे. आता जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्या विरुद्ध तुम्ही आले आहे ना? हा, कोणी एक जण काय आहे तुमचं म्हणणं ते सांगा.
बोला, कोण बोलतोय? एक जण बोला, जास्त बोलायचं नाही.
हा,
एक जण बोला, सगळेजण गोंधळ करू नका.
272 दिवस अंबाजोगाईला आंदोलन झालं, त्यामध्ये आमची दिशाभूल करण्यात आली.
बरोबर.
किशोर गजभिये म्हणतात की आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत 20 एकर जागेचे आणि त्यांच्या आम्हाला कलेक्टरकडे गेलो आम्ही, कलेक्टर सरांनी पण सांगितलं आम्हाला तिथे, यांनी आतापर्यंत जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा 20 एकर जागेचा उल्लेख नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट रद्द केला एवढाच उल्लेख आहे.
सर्वप्रथम तुम्ही कोण आहे हे सांगा.
आम्ही 272 दिवस आम्ही तिथे पुन्हा नागरिक बाबासाहेबांचे अनुयायी आहोत आम्ही.
सगळे नागरिक लोक.
रेखा बागडे.
रेखा बागडे. हा, तुम्ही तिथलंच म्हणजे त्या आंदोलनामध्ये तुम्ही स्वतः होते.
272 आम्ही स्वतः बसलो आहे, सगळेच बसले तिथे.
बरोबर.
बरं ठीक आहे, तुम्ही एक पत्र द्या आणि मग ते तुमचा विरोध आहे अशी बातमी
आणि
अरे, आम्ही
आणा.
काल मॅडम,
पत्र दिलेलं आहे ना.
आणि देवेंद्र फडणवीस सरांनी सुद्धा त्यांनी सुद्धा म्हटलंय
आता
आणि फोनही करत होतो गजबेला, पण तो फोनच नाही उचलत होता आमचे.
की त्यांनी की 20 एकर जागेत आहेच आहे तुमची, तुम्हालाही माहित आहे आणि मलाही माहित आहे की 20 एकर जागा आहे नाही.
आज कालचा जो निर्णय झाला हा माहिती आहे तुम्हाला?
हो, माहित आहे.
तर त्या निर्णयाविरुद्ध आहे तुम्ही की ते फेवर मध्ये आहे?
फेवर म्हणजे सरांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही सांगितलं मला स्मारक बांधणार तेव्हा ठीक आहे, पण आम्हाला 20 एकर जागा पाहिजे, पण 20 एकर जागा पाहिजे असं डॉक्युमेंट्स पाहिजे आम्हाला.
फेवर मध्ये आहे. बरोबर. असं बरोबर. अच्छा, यांनी
डॉक्युमेंट्स आम्हाला पाऊल कसं उचलणार आहे?
आणि एक गोष्ट सांगा,
जो पत्रकार परिषद घेतली ती विरोधात होती, म्हणजे तो निर्णय जो झाला तो व्यवस्थित नाही बा, आमचा विरोध आहे त्याला असं.
विरोध आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तुमचं म्हणणं आहे की ते बरोबर आहे, असंच म्हणणं आहे. एवढंच ना?
हो, एवढा.
तुम्ही सगळे कुठे एकाच एरियात राहणारे आहे का? कुठे?
सगळे
अच्छा,
मग तसं एक निवेदन द्या तुमचं एक निवेदन तयार करा तसं
वेगवेगळ्या एरियाचे सगळे.
असा राडा करून
आणि पत्रकार परिषदेला द्या तसं.
पण आम्ही सरांना भेटायला आलो होतो, किशोर गजभियेंना भेटायला आलो होतो, पण ते भेटले का नाही?
आणि आम्हाला राडा
भेटले नाही.
पळून का गेले ते?
करायचा नव्हता.
पळून का गेले ते?
इथं येऊन गोंधळ करण्यात अर्थ नाही ना तसा.
आमचा सामना का नाही केला त्यांनी?
नाही, आम्ही गोंधळ करायसाठी आलोच नव्हतो.
आता जसे तुम्ही आले तसे
हा हा,
आम्ही किशोर
आता
समोर
गजभियेंना बघायला आलो होतो, डॉक्युमेंट्स बघायला आलो होतो आम्ही.
तुमचा गोंधळ झाला म्हणून आम्ही इथपर्यंत आलो ना.
तेच ना.
पळून जायचं नव्हतं त्यांना.
आम्ही बोलायला तर पळ काढला त्यांनी.
चर्चा करायची होती, पण ते आम्हाला आम्हाला ठीक आहे,
आम्हाला भेटले नाही, आणि तो पळून का गेले? आमचा सामना का
ऐका,
पण
नाही केला मग त्यांनी?
चर्चा करण्यासाठी त्यांना आधी त्यांना
त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे म्हणतात ना, ते डॉक्युमेंट्स दाखवा आम्हाला तोंडाने बोलल्याने नाही होत
खाली बोलवा, आम्ही तसं जातो, ते गेले नाही.
सगळे एकत्रित बोला, काहीच
आहे.
बरं, एक मिनिट, एक
समजणार नाही.
डॉक्युमेंट दाखवा आम्हाला, डॉक्युमेंट पाहायला आलो आम्ही.
एक जण बोला, एक जण बोला.
त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन चर्चा करा, बोला त्यांच्याशी.
समोर नाही येते, आम्ही गेले
एकदम मोबाईल
काय का
कोण नाही येत,
नंबर
परवा गेलते दोन पोरं, लाईट वगैरे सगळं विझून दिलं आणि एकटा घरांदी बसला.
समोर येत नाही. सामना करून नाही राहिले आमचा.
चौकीदार म्हणत होता सर घरीच आहे, आज भेट घेतली नाही त्यांनी. मग चोर माणूसच होत आहे की नाही?
या मॅडमचं नाव सांगा, म्हणजे मला कॉन्टॅक्ट करायला बरं
आम्हाला असं वाटलं की आमचेच भाऊ आहेत चोर गुन्हेगार राहील हे माहित आहे ना.
हा
तो शुद्ध असता तर तो इथून आमची भेट घेतली, सगळ्याचं निवारण केलं असतं.
मग आता कुठे आहेत ते, गेले का?
तुमचा मोबाईल नंबर
गेले का पत्ता पत्ता
पळून गेले, समोर का नाही आले आमच्या?
एक ना, मी भेटतो ना, भेटू आपण.
पळून समोर जायचं होतं ना, आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची होती ना त्यांनी.
आता गेले तर मग इथं थांबण्यात काय अर्थ नाही आता.
समितीचे लोक आहेत ना सोबत त्यांच्या, त्यांनी तरी उत्तर द्यावं ना.
त्यांना इथं आणा.
या मॅडमचं नाव रेखा
आम्हाला त्यांच्याशी बोलणं करायचं आहे आणि या मॅडम लोकांनी आम्हाला बोलूच दिलं नाही.
त्यांना फक्त इथं.
आम्हाला चर्चा करायची होती त्यांच्यासोबत.
मॅडम, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाही नाही, कसं आहे, आपल्याला चर्चा करायची आहे म्हणून समोरचा तयार होतोय असं नाही ना.
हा हा
तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याशी रीतसर पत्र व्यवहार करा.
112.
समोर येत
त्यांनी जर नाही केलं तर तुम्ही
नाही,
ते तुम्हाला तुमचं म्हणणं काय आहे की
ते बोलायला तयार नाहीयेत.
संबंधित विभागाशी जाऊन
त्यांचं
हा,
पत्रव्यवहार करा.
आणि एकट्यात नाही,
20 एकर तुम्ही
एक मिनिट थांबा, तुम्ही ओरडू नका.
समोर
आम्हाला तुमचं आणि त्यांचं दोघंही जवळचेच आहे आणि दोघंही जवळचे नाही पण आहे, है ना?
बरोबर आहे ना?
पण आपल्याला आपलं म्हणणं काय, इथे राडा नाही झाला पाहिजे.
आम्हाला फक्त आम्ही एका समाजाचे, आम्ही एका
एक मिनिट,
म्हणजे एकटेमध्ये नाही बोलणार, सगळे
आमचे आम्ही त्यांचे आहोत, पण आम्हाला एक सारखा पाहिजे.
दोघंही आपलं दोघांचं पण आंदोलन एकाच गोष्टीसाठी होतं, बरोबर?
एकाच बरोबर आहे, त्यांचं पण आमचं
आता काही अशा बाबी झाल्या की ज्याच्यामध्ये आपला विरोध आहे, बरोबर?
बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये आपल्याला राडा करून जमणार आहे की बोलून जमणार आहे?
नाही बोलत
तर थांबा, तुम्ही राडा करू नका, आम्ही बघतो काय आहे.
सर, आमची दिशाभूल करण्यात आली.
सर एक मिनिट,
सर, आम्ही त्याला पैसे पण विचारले. आम्ही मेहनत करू करू, आम्ही बंगल्याचे काम करून त्याला एक एक रुपयाची थांबा, मला बोलू द्या, बोलू द्या ना, मला बोलू द्या. आम्ही त्याला एक एक रुपया करून आम्ही वर्गणी केली, तोही पैसा त्याने करोडांनी हडप केलेला आहे.
ऐका ऐका,
मेन गोष्ट, आमचे दोन पोरावर पैसा कुठे गेला तो पण नाही दाखवत आहे. की बाहेर शिकणारे पोरं बाहेर पोरावर गुन्हा दाखल केला.
आम्हाला काही खूप गोंधळ घालायचा नाही, आम्हालाही घालायचा नव्हता, कारण की त्यांचाही उद्देश तोच आहे, भवन पाहिजे.
एकदम बरोबर,
आमचाही उद्देश तोच होता, भवन पाहिजे. सुरुवातीला आम्ही तोच प्रयत्न केला की त्यांनी समोर येऊन
प्रयत्न केला,
बरोबर बरोबर.
आमच्याशी बोलायचं, पण सुरुवात गोंधळ करण्याची सुरुवात त्यांनी
बस एवढं.
नाव लिहिलं का?
केली अंबाझरीमधून. अंबाझरीमधून गोंधळ करण्यास सुरुवात त्यांनी केली, कारण की त्यांच्याजवळ खरं उत्तर होतं.
हा,
त्यांनी हा शब्द म्हटला की तुम्ही आम्हाला कोण होता. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जनतेचा हे आहे, तुम्हाला हक्क आहे की नाही आहे तिथे विचारण्याचा?
समाजाला हक्क आहे विचारण्याचा हक्क आहे ना समाजाला.
संविधानामध्ये हक्क आहे विचारण्याचा. तुम्ही विचारू शकता की तिथे आंदोलन झालं होतं त्याचं काय झालं. हे जर आम्ही रीतसरपणे त्यांना प्रश्न केला आणि विचारलं की याचे कागदपत्र आम्हाला दाखवा, यांनी चिडलं का?
बबिता डोबरवार, बबिता डोबरवार.
सगळ्यात पहिला प्रश्न. आणि अंबाझरीमध्ये हे सगळे चिडले होते.
हे तुमची आणि त्यांची आंतरिक बाब आहे, आम्ही पोलीस आहे, आम्हाला बघा, ऐका ऐका, आम्ही
ते आम्ही समजू शकता बघा, आम्ही तुम्हाला काही नाही म्हणता. आमचं म्हणणं कसं आहे की त्यांना तुम्ही खालती आणून दाखवा, ते जे वरती गेले ते का गेले,
खाली आणा बस.
दाखवायचा काही हे उद्देश बघा बघा, ऐका ऐका,
ते वरती का गेले, ते खरे आहेत ना?
आम्ही काहीच नाही म्हणत त्यांना, फक्त इथं बोलवा, तुमच्या समोरच सगळं आम्हाला फक्त एकच प्रश्न आहे.
तिथे आणून द्या बस, आम्ही काहीच नाही म्हणत.
तुमचं आणि यांचं उद्या जर काही झालं तर आम्ही यांना तुमच्या समोर आणणं हा आमचा हे नाही.
नाही नाही, ते नाही म्हणत आहे, पण मला एक गोष्ट
आपण काय करू, त्यांना आम्ही बोलतो आमच्या स्तरावर, जर ते इच्छुक
नाही, तुम्ही तुमच्या इथे आणा.
सरावर नाही सर, इथे आणा ना त्यांना, इथे बोला.
आणा म्हणजे काय, पकडून त्यांना आणा असं म्हणणं आहे का?
नाही नाही, पण त्या वरती का गेले?
तो त्यांचा प्रश्न आहे.
मी काय म्हणतो, दोन मुलांवर एफआयआर दर्ज केली होती त्यांनी.
ऐका, मी त्यांना बोलून पाहतो.
तुमचं नाव काय मॅडम?
जर ते आले तर ठीक आहे, नाही आले तरी ठीक आहे.
नाही नाही, दुसरं आहे, रेखा बबिता, रेखा बागडे लिहिलं,
तुम्ही राडा घालू नका,
त्यांना म्हणा
रेखा तायडे लिहिलं, अजून कोण आहे चौथे?
गोंधळ करून काय अर्थ आहे का? आहे की नाही? आणि असं पण नाही की ते कुठे बाहेर मुंबईला राहतात की आपण भेटणे होणार आहे.
त्यांना म्हणा तुम्हाला काहीच
पण ते समोर येत नाही ना सर.
ऐका ना, आपण भेटू नंतर भेटू. आम्ही त्यांना पहिले विचारण्याचा प्रयत्न करतो की असं असं म्हणणं आहे यांचं.
ते समाजासमोर उत्तर द्यायला पाहिजे आमच्या.
आम्ही यांचं तुमचं म्हणणं सांगतो त्यांना, जर असेल ते.